नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आणि आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याचे तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही सर्वजण पण सकाळी लवकर उठला असाल, पण मला आज व्लॉग स्टार्ट करायला थोडा उशीर झाला आणि माझ्या शुभेच्छा पण तुम्हाला उद्या भेटतील. तर परत एकदा नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. देवपूजा झाली आणि घाट्या वगैरे ठेवल्या मी. आणि आत्ता श्री आणून देते बाळा. हो, तर श्रीनं ना मी नारळ सोलत होते, तिने माझ्या हातातनं घेतला म्हणून तिचा इतका गोंधळ चालू आहे की मला दुसरं, मी म्हणलं ना तिला त्यांनी येत नाहीये दुसरा टेस्टर द्या ते नारळ सोलायला, का तर सागर आज घरी नाही आहे, तर गावी गेले, तर रिटर्न एक वन डे रिटर्नच येणार आहेत, पण सकाळी खूप लवकर गेले, त्याच्यामुळं ती आगाऊपणा करते आज. आणि कोणच नाही, श्री आणि मीच आहे आज गुढीपाडव्याला घरी. नारळ सोलून घ्यायचं विसरले होते सागरकडनं मी, तर आता सोलत बसले, म्हणजे सोलायचं आहे. आणि हे पण आज पटकन तयार झालं. न्यू न्यू ड्रेस घातलाय कुणीतरी आज. हा ना श्री, हॅपी गुढीपाडवा बोल. श्री नाही बोल, नाही बोलत, मूड नाहीये.
नाही.
हॅपी गुढी पाडवा, पाडवा, हॅपी पाडवा, हॅपी पाडवा,
नाही. नाही. बाबला. बाबा बाबा.
पाडवा, हा हॅपी पाडवा,
बाबा थांबता. थांबता. हा हॅपी होली थांबता.
हॅपी होली संपलं ग, आता हॅपी होली नसतं. कार्टूनसोबत गप्पा मारत मारत मी नारळ सोलत बसली होती. तर नारळ मला सोलता येत नाही खरं तर, फर्स्ट टाईम सोलायला लागले, पण ते ओला असल्यामुळं जरा बऱ्यापैकी तरी इझीच होता. तर श्रीशी गप्पा मारल्या. आज तर गुढी इथे नाही आहे उभा केलेली, मी गावी आहे. तर म्हणलं गावी आहे तर इथं कशाला उभा करायची. चाललं होतं, मी म्हटलं होतं छोटीशी करावं का, तर श्रीला पण प्रत्येक सण माहीत झाला पाहिजे. गेल्या वेळेस पण आम्ही गुढीपाडव्याला इथेच होतो आणि ह्या वेळेस पण. आता सागर म्हणले मीच आजीला घेऊन येतो तिच्या, जातो म्हणले. म्हणलं ठीक आहे तर जावा. त्यांचं पण थोडंसं काम होतं गावी, त्यामुळं वन डे रिटर्नच गेले. आणि श्री पण नाही का, मी तिला फोटो वगैरे गावाकडले दाखवले गुढीचे, मग तिला सांगितलं श्री ही गुढी आहे. काय करायचं काय करायचं आपण दोघींनी,
हेरा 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 ना करो.
मग कशाने करायचं?
खातानी.
हाताने करू.
हा हा.
ओके, thank you, मला माहीतच नव्हतं.
आ नाही. मी होते मला आता.
कोणीतरी बघा कसं माझ्या मागे लगेच फुलं घेऊन आले. का ग? तर मी आता नारळ फोडून घेते, म्हणजे नाही का ओला होता त्याच्यामुळं लवकर झालं ते सोलून, तर छान सोलला इकडे बघा. तर आता ओळून घेते आणि इथं फोडायला काय जागा नाही, त्यामुळं बाहेर गॅलरीत त्या दगडावरती फोडावं लागेल. ओळून घेतला आणि हे बघा इथं फुलं ठेवते.
बाहेर नारळ फोडण्यापेक्षा म्हणलं नाही का श्रीने मी ओवाळून तिथंच ठुंबा ठुंबा ठेवला आणि त्याच्यावरच फोडत होते, पण नारळ काय फुटता फुटत नव्हता, पण फायनली फुटला. मग मी शेजारीच ग्लास घेऊन बसले होते, म्हणलं श्रीला त्यातलं पाणी पाजता येईल, थोडंसं वेस्ट गेलं तर ठीक आहे म्हणलं. आणि आता नारळ पण नारळ एवढा बापरे ते फु नाही का ओपनहीच होत नव्हतं, खूप कडक होता. तर नारळ फोडला, त्यानंतर प्रसाद ठेवला आणि श्रीला पण दिला.
नाही पण
धर तुला नारळ पाणी. नारळ पाणी छान आहे.
खाई येऊ.
खाली बसू? हा बसली मम्मा पण. पाणी पी ना थोडंसं. मम्मा मोबाईल खाली ठेवू?
खाई खाई मोबाईल. हम्म
ओके. हा पाणी पितो. नारळ खायचंय?
हम्म चांगलं नाही.
असं नाही बोलायचं, जे बाप्पाचे. आता घरात फोडला, पण हे बघा कसं झालं नारळाचं सगळं. तर नाही उभा केली, पण मी ना रांगोळ काढली आहे तशी, पण दरवेळेस सारखी जमली नाही. <laughs> म्हणजे प्रत्येक वेळेस नाही का आपलं नेटवरती बघून यूट्यूबला बघूनच काढते मी, पण ह्या वेळेस जमली नाही एवढी, तरी पण दाखवते.
मला अंगू करायची. मला अंगू मला अंगू करायला.
बघा दारामध्ये अशी छोटीशी रांगोळ काढली.
मला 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 अंगू.
तुला पण काढायची?
हा.
बरं ओके, चला घरात.
चल गला अंगू पाहिजे.
हो हो. कोणीतरी काहीतरी खातंय. काय आहे श्री हे?
अजय मॅम.
काय काय
अजय मॅम.
वॉटर वॉटर मॅम का? वॉटरमेलन म्हणता येत नाही, वॉटर मॅम म्हणते. तू खा, मी काम करते. ओके
हम्म
खा खा, जाऊ नको.
हम्म.
मग इथे काय होते, तू बेडवर बस ना, मम्मा इथेच आहे, स्वयंपाक बनवते. आजचा स्वयंपाकचा प्लॅन पोळ्या होत्या, पण परत कॅन्सल केलं का तर सागर पण गावाला गेले, ते यायला लेट होईल. मग म्हटलं पोळ्या कशाला बनवू, दुसरं काहीतरी शॉर्ट फॉर्म श्रीखंड पुरी, मला असं वाटते श्रीखंड पुरीच बनवते मी. हां फायनल श्रीखंड पुरी. ओ नो, हळूने खा. तशी टम्माशी पुरी फुगली आहे आणि इकडं बाकीच्या पुऱ्या मी ठेवल्यात नाही का, एखादी फुगली एखादी अर्धी फुगली आहे, पण सगळ्या फुगल्यात बऱ्यापैकी तरी. मी लिफ्टमधून खाली चाललो, श्रीची दुपारची झोप झाली आणि श्रीचे बाबा आलेत, मामा ते पण गेले होते गावाला, मग त्यांच्यासोबतच आले.
इथं इथं.
तर ते म्हणले घरी येत नाही, तू खाली भेटायला ये. मग लिफ्टमध्ये आलो, खाली चाललो है ना.
शिल्ले उत्सुकता आहे.
खाली गेलो आम्ही पार्किंगमध्ये, का तर मामा आला होता, तिचा मामा रिटर्न जाणार होता, त्यामुळं आम्ही खालीच त्याला भेटायला गेलो होतो. तर आजी पण आली होती, श्री खूप खुश होती आणि फर्स्ट टाईम तिने मामाला बाय केलं, त्याच्या मागं लागली नाही. का तर आजी आली आहे ना तिची, त्यामुळं. मग त्यात सामान पण भरपूर आणलं होतं येताना, गहू वगैरे, तर ते घेतलं आणि त्या दोघांना बाय केलं. त्यांनी पण सामान आणण्यासाठीच गेले होते गावी, तर सागर पण गेलते. आजी आल्यानंतर बाईचे नखरे बघायचेच होते. घाट्या घेतल्या, एक गळ्यामध्ये एक हातामध्ये, इतकी नखरे की मापच नाही. का तर तिच्या आजीने येताना घाट्या घेऊन आलता. सकाळपासून मी तिला म्हणत होते श्री गळ्यात बांध ना, आपण तुझे फोटो काढू, तर नाही दिलं केलं. आत्ता बघा बघ कशी घेऊन बसली.
काकून येताना आंबे आणलेत गावाकडनं, नाही का, मोठे पण येतं, आंबे भरपूर आले. तर मग येताना कैऱ्या घेऊन आलेत, आंबे <laughs> पकलेले नाहीत. तर आता जेवायला घेतले. गावाहून येताना काकूंनी पोळ्या आणल्या, का तर मी पोळ्या केल्याच नव्हत्या, त्याच म्हणल्या होत्या करू नको म्हणून.
आजच्या जेवणामध्ये कैरी, पोळी, बटाट्याची भाजी, अजून कढी बनवली होती, त्यात पुऱ्या बनवल्या होत्या आणि पापड वगैरे तळलेले होते. तर मी कढी जस्ट बनवलीच होती. तर क सगळ्यांना जेवायला घेतलं आणि त्यासोबत श्रीखंड पण होता. आज एवढे Menu होते की मापच नाही. का तर इथं जरी गुढी नसली तरी सासूबाई सगळं घेऊन आल्या होत्या.
चाललो वॉकिंगसाठी, काकू गेल्या ताईंच्या इकडे चहा वगैरे प्यायला. तर म्हणलं आम्ही झालंय सगळं आवरून, जेवण झालंय सगळ्यांचं, तर म्हणलं आता पाहिलं थोडंसं फिरून यावं. आ हो, लाईट बंद केल्या, चला.
काकूताईंकडे गेल्या होत्या का तर दादाला त्याला कुणालाच माहीत नव्हतं की आल्यात म्हणून. का तर अशा पण त्यांना सुट्ट्या लागल्या तर घ्यायला आजीची वाट बघत होते ते, म्हणून त्या सरप्राईज द्यायला गेलं त्यांना. जेवण ते सगळ्यांचं आमचं झालं तर मग आम्ही खाली गेलो. त्यानंतर म्हटलं चला आता थोड्या वेळ गार्डनमध्ये जाऊ. पण श्री एवढे जोरात पडली, बापरे, मला झोका देत होती ती की खूपच पडली, रडली नाही मुश्किल नाही तर आम्हाला तर वाटलं खूप रडेल लागलं होतं. तर खूप हाताला हे लागलं तिला, पण मातीने पूर्ण भरली, कुठं जखम वगैरे झाली नाही. तरी पण ती ऐकत नव्हती, मम्मा तू बस मी तुला झोका देते. म्हणलं यार नको मला श्री, तूच खेळ आता. त्यानंतर तिने इतकी मस्ती केली, थोड्या वेळ झोका खेळली. त्यानंतर पूर्ण गार्डनमध्ये दोन दोन मिनटं प्रत्येक वस्तू ती दोन दोन मिनटाच्या वरी काही खेळत नव्हती. त्यानंतर म्हणलं आता खूप उशीर झाला आहे, घराकडे जाऊ. किती वेळ तिला म्हटलं श्री चल चल, नाही. आणि त्यात काकू पण आलेल्या नव्हता, त्यामुळं आमचं बाहेरच टाइमपास चालला होता. म्हणलं घरी गेल्यानंतर ही सारखी आठवण काढल. आणि त्यात हिला माहीत नव्हतं, आम्ही त्या फसून गेल्या होत्या हिला की नाही का लगेच येते म्हणल्या, जाऊन येते नाहीतर ही मागे लागेल. मग म्हणलं ठीक आहे. मग त्यामुळे हिला आम्ही गार्डनमध्ये घेऊन आलो. त्यानंतर हिचे बाबा आणि ही एवढी मस्ती की मापच नाही. परत त्या सायकल घेऊन गेलो होतो सोबत, तर सायकल बघा, सायकलमध्ये बसायचं सोडून दिलं आणि सायकल मी चालवणार म्हणली मम्मा. आजी आल्यानंतर बघा हिचा खेळ चालू झाला आणि त्यासोबत दादा, आत्तू, दोन्ही दादा तिचे आले होते. त्यामुळं सगळ्यांचं शूट करायचं विसरून गेले मी आणि व्हिडिओ पण एंड करायचा विसरले. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. Bye bye. परत एकदा नवीन मराठी वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.